मी लक्ष्मण ओ टिम येडके भाजप सदस्य आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात विस्तारात सहभागी न केल्यामुळं मी आज भाजप पक्षाचा व पार्टीचा माझ्या सदस्य पदाचा मी राजीनामा देत आहे आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेबांना तर प्रत्येक गोष्टीला अडायचे आला फळ करून आणि आज निवडून देखील त्यांना जर मंत्रिपद देत नसतील तर आम्हाला पक्षात राहण्यास काही अधिकार नाही देवेंद्र की होते आम्ही तुमच्या पडळकर मंत्रीपद देऊ विनोद तवडे साहेबांनी सांगले होते अमित सांगितले ते स्वतः की तुम्ही लोकांचा पण मंत्रीपद शंभर टक्के देऊ आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रीपद जरी देत नसाल राज्य मंत्रिपद देऊन जर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावा जर आपण असं करत असेल आज मी प्रथम राजीनामा देत आहे ज्याला गोपीचंद पडळकर साहेबांनी शरद पवार बोलले होते त्यावर मी जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मी प्रथम पुढे येऊन राष्ट्रवादी असताना त्याने मी पक्ष सोडला होता मी माझ्या मित्रासाठी कायम सुखात तर दुःखात कायम सहभागी राहणार आहे आणि इथून पुढे माझा आणि भाजपचा कोणताही संबंध असून आज गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद न दिल्याने मी आज भाजपला रामराम ठुकून आज राजीनामा देत आहे